डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे पुरस्कारांचा व्यवहार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 15 सप्टेंबर 2023च्या अंकामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. सरकारी आणि खाजगी पुरस्कारांच्या आजच्या बाजारू स्वरूपावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पुरस्कारांचा व्यवहार. सरकारी काय खाजगी काय, सरकारी काय खाजगी काय पुरस्कार विकत भेटले जातात असं लोक बाहेर कुजबुजतात. म्हणून सरकारी काय खाजगी काय पुरस्कार विकत भेटले जातात, सरकारी काय खाजगी काय पुरस्कार विकत भेटले जातात. ज्याची खरेदीची ताकद आहे फक्त त्यालाच ते भेटले जातात, ज्याची खरेदीची ताकद आहे त्यालाच ते भेटले जातात, त्यालाच ते भेटले जातात. पुन्हा एकदा पहिलं कडवं, सरकारी काय खाजगी काय पुरस्कार विकत भेटले जातात, सरकारी काय खाजगी काय पुरस्कार विकत भेटले जातात, ज्याची खरेदीची ताकद आहे त्यालाच ते भेटले जातात, ज्याची खरेदीची ताकद आहे त्यालाच ते भेटले जातात, त्यालाच ते भेटले जातात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं या बाजारू पुरस्कारांमुळं काय होतं हे आपल्याला सांगतं आहे. म्हणून कुणामुळे वाढते पुरस्कारांची उंची, फार क्वचित प्रसंगी असं घडतं आणि ते वेळोवेळी घडलं पाहिजे, पण तसं होत नाही. म्हणून कुणामुळे वाढते पुरस्कारांची उंची, कुणाकुणामुळे उंची घटली जाते, कुणामुळे वाढते पुरस्कारांची उंची, कुणाकुणामुळे उंची घटली जाते. पुरस्कार देण्या घेण्याची मज्जा अगदी जगजाहीरपणे लुटली जाते, पुरस्कार देण्या घेण्याची स्पर्धा अगदी जगजाहीरपणे लुटली जाते, अगदी जगजाहीरपणे लुटली जाते. आणि दुर्दैवानं तुम्ही आणि मी त्याला वेळोवेळी साक्षीदार असतो.
पुन्हा एकदा वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात, कुणामुळे वाढते पुरस्कारांची उंची, कुणामुळे वाढते पुरस्कारांची उंची, कुणाकुणामुळे उंची घटली जाते. कुणामुळे वाढते पुरस्कारांची उंची, कुणाकुणामुळे उंची घटली जाते. पुरस्कार देण्या घेण्याची मज्जा अगदी जगजाहीरपणे लुटली जाते. पुरस्कार देण्या घेण्याची मज्जा अगदी जगजाहीरपणे लुटली जाते, अगदी जगजाहीरपणे लुटली जाते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं जी आणखी एक खंत याबाबतची प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. एखादा पुरस्कार लाटला की, लाटणे, मिळवणे, ओरबाडून घेणे किंवा खरेदी करणे, म्हणून एखादा पुरस्कार लाटला की पुरस्काराला पुरस्कार फुटू लागतात. मागे एकदा मी असं म्हटलं होतं की गल्लीचा पुरस्कार मिळाला की दिल्लीचा पुरस्कार मिळणं सोपं जातं. तुम्हाला एकदा छोटासा पुरस्कार मिळाला की बाकीचे सुद्धा हे पुरस्कारांचे बाजार करते, पुरस्कारांचे दलाल किंवा पुरस्कारांचे व्यापारी तुमच्याकडं पुरस्कार घेऊन येतात. हेच सांगणार तिसरं कडवं. एखादा पुरस्कार लाटला की, एखादा पुरस्कार लाटला की पुरस्काराला पुरस्कार फुटू लागतात. एखादा पुरस्कार लाटला की पुरस्काराला पुरस्कार फुटू लागतात. थोडेफार प्रामाणिक पुरस्कारही त्यांच्यामुळेच खोटे वाटू लागतात. थोडेफार प्रामाणिक पुरस्कारही त्यांच्यामुळेच खोटे वाटू लागतात, त्यांच्यामुळेच खोटे वाटू लागतात. वात्रटिका असं म्हणत नाही की सगळेच पुरस्कार खोटे असतात. थोडेफार प्रामाणिक पुरस्कार असतात आणि खरे पुरस्कार खऱ्या माणसांनाही मिळतात. पण या बाजारामुळे त्या खरेपणाची किंमत घटू लागलेली आहे. ही चिंता व्यक्त करणार हे वात्रटिकेचं तिसरं कडवं पुन्हा एकदा. एखादा पुरस्कार लाटला की पुरस्काराला पुरस्कार फुटू लागतात. एखादा पुरस्कार लाटला की पुरस्काराला पुरस्कार फुटू लागतात. थोडेफार प्रामाणिक पुरस्कारही त्यांच्यामुळेच खोटे वाटू लागतात. थोडेफार प्रामाणिक पुरस्कारही त्यांच्यामुळेच खोटे वाटू लागतात, त्यांच्यामुळेच खोटे वाटू लागतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पुरस्कारांचा व्यवहार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वाचन.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.